बसत डबल केस करला नाही.
लग्न झालं का नाही?
नाही.
नाही.
अजून वयच नाही तर लग्न काय काय?
हा.
वय बसलं पाहिजे.
बंदूक नाही की?
बंदुकाला दिली का एक नक्की दिलं दिली काय.
होय, गोळी तर आहे का बंदूक?
हा आहे.
कसली आहे? नेमून गोळी का?
नाही, धडकून मागे येते.
होय.
पहिलीच भवानी.
ठीक आहे.
पहिले भवानी तुमचीच आहे.
काही करून आणता का?
कशावर द्यायचं?
पहिला आलेगावचं नाव.
अंगठा कसं कशावर द्यायचा?
ते साहेबांपेक्षा आहे पेड.
पॅड आहे.
आपल्या गावचं नाव.
नोकरी नाही काय नाही,
ए, लय लवकर आला पण.
यात्रा बंदोबस्त.
यात्रा बंदोबस्त कधी रात्री यायला असतो काय?
नाही नाही, रात्रीच असतो पण बाहेरून बाहेरून बंदोबस्त ठेवा म्हणजे तुम्ही.
तमाशा रात्री.
उद्या बसून पेनारला सबसडी ना पेनारला हातकडी आणि दंगल पेटले का आम्ही दोघं घरी.
घरी.
म्हणजे मार खायला कशाला बघ?
मार खायला कशा यायला भारी आहे.
हा, त्यामुळे तर परमिशन झाली. बघा किती टारची साहेब होते, इन्स्पेक्टर होता, हवालदार झाले.
दुसऱ्याने आले म्हणजे बघ.
काय हो?
हा, असं आहे. काय तुमच्या लग्नाला पैसे मी
हा, लग्नाला द्या त्यांच्या. हा, तुझं नाव ठराव ते तसंच.
ना, आमचं राहू द्या असं. काय करावं त्याला?
तुझं तुम्हाला झाले आले गावाला 3 वर्ष.
हा.
आज झालं.
नोकरी नाही काय नाही भाऊ, हाय ती घ्यायचं आणि बसायचं.
आणि या.
साहेब, साहेबची नोट काय घ्यायची?
एवढं
शिकारा.
एवढं कुठलं आणायचं? नोकरी असल्यावर मागायचं.
नोकरी तर माणूस असली की.
भांडं घेऊन ये साहेब.
असं.
नाही बाबा करू नका.
नाही नाही, मिटले की.
नाही, मिटला.
हा, मिटलं का?
नाही, मिटलं.
आता हे नाही नाही, आजी आता ह्याच्या पुढच्याच वर्षी केस.
आता काय धंदे करा.
कालवा नका.
हा हा, नाही.
तर हे घडशी आहेत ना, दरवर्षी काका यात्रेच्या पिरियडमध्येच येतात. त्यांना माहिती आहे गावाकडे जे नसतात तेही गावाकडे येतात यात्रेच्या निमित्ताने आणि त्यांची कमाई आणि त्यांचं ते मान पण आहे, त्यामुळे लोक त्यांना देतात आणि चेष्टेचा विषय असतो. तर सकाळ सकाळी बघा अगदी सुतक पिठलं आहे ना, देवांना स्वच्छ आंघोळ घातलेली आहे. तर आपले उतरंडी पण स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहे. तर त्याच्यामध्ये 5 धान्य मी घालते, तर अगदी भरून नाही घालायचं, तर मान म्हणून मी घालतेच. जसं की बघा मका आहे, परत मूग आहे, मटकी आहे, तूर आहे, परत तांदूळ आहे, ज्वारी आहे, जे काही आपल्याकडे धान्य येतं. आणि विशेष म्हणजे जे शेतामध्ये जास्तीचं पिकते त्याचं प्रमाण मी जास्त ठेवले. जसं की बघा त्याच्यामध्ये मका, तूर मी जास्त घातलेली आहे. तर कुठलेही 5 धान्य ठेवलं तर चालतंय. 4-5 दिवसाला वाटीतलं मी तांदूळ बदलते. तर ही वाटी आहे अन्नपूर्णेची, तर वाटी स्वच्छ धुवून घेतली आणि जी वाटीतलं तांदूळ खाली केलेलं आहे ते पक्ष्यांना मी देत असते बागेमध्ये. तर फ्रेश तांदूळ घेतले आणि त्याच्यामध्येच अन्नपूर्णा ठेवत असते. वाटीत अन्नपूर्णा ठेवल्याने घरात अन्नधान्याची बरकत येते. तर तुळशीची पण पूजा मी करून घेतलेलं आहे. आणि सकाळचं वातावरण बघा अगदी फ्रेश आणि छान आहे. आणि सकाळची देवपूजा झाली की एकदम बरं वाटतं. 4-5 दिवस झालं घरात देवपूजा नाही आहे. आणि आता आमचं कसं झालं माहिती आहे का, आधी आम्ही 12-12 9-9 दिवस सुतक पाळायचो. भावकी पण म्हणजे खूप म्हणजे खूपच मोठी आहे. पण आता काय करतो, सणावाराला कुणाचे लग्न येवं ठरलेले तारखा असतात, तर सणावाराला खूप अडचण येतात. दूरवरचे नातेवाईक म्हणजे दूरचे भावकीचं पण पाळायचं. त्यामुळे आम्ही काय केलं, सरसकट 5 दिवस पाळून घ्यायचं. मग 5 दिवसा दिवशी ना ते कार्य वगैरे सगळं आटपून घेतात त्यांची सगळ्या विधी. मग आम्हाला पण ना मोकळं होऊन जाते मग कुठलेही सणवार करायला. जसं की आता आम्हाला पालखीसाठी मोकळं झालं, बरोबर 5 दिवस झाले. चालू आहे.
Cold coffee.
अरे बापरे, कशाच लहरी केले तू?
हा.
कुठली ती खालची कॉपी घेतलीस काय?
कुठली? हा.
हा गाव. हा तर आले आले बघा, हिचं कोल्ड कॉफी करायचं चालू आहे. काय घातली याच्यामध्ये?
कॉफी आणि खडसाखर.
कॉफी आणि साखर. फेटले दिसतंय, कलर बदललाय सगळा.
हा.
तर बघा, सगळ्या ताई सांगितल्यापासून ह्याच्यामध्ये चहा दूध बंदच केलंय.
चॉकलेट.
परी वरडते सारखं, ऐका ग जावं दूध बंद केलं ह्याच्यातनं. हा? ह्यात टाकायचं का
हा.
मग? आता ह्यात काय घालणार?
दूध थोडं.
दूध.
हा.
बघा आजकालची पोरं, पर एवढं असतानाच मला काय आठवत पण नाही. मोबाईलची जादू. हा काय दूध वाचणार काय?
हा.
वत, मला दूध पण ठेवायचं आहे.
काढते ना.
दूध घालून मिक्स करणार का?
हा.
चला चालू द्या हिचं काय तर आपलं करून पेत स्वतःच स्वतःच, आईला त्रास नाही काय नाही. हा बापरे, परीनं बनवलं कोल्ड कॉफी, डेकोरेशन केले आणि हा
गार झाला रे त्या.
हा ते आणि 2 वाजले, परी आली बोलवायला. मला म्हणते आजी बोलवले झोपायला गार हवेत. हा आज कूलर लावला पाणी लावून.
कळशी कशाने टाकली आम्ही दोघांनी.
कोणी आणली पाणी?
वयात ना अजून आलं नाही.
हा.
नाही आले अजून. यायचं का नाही उन्हात जेवायला आपलं?
तुम्ही नाही ना.
गार हवा लागते आई.
होय.
हा, होय की अगं.
गार पण टाकले पाणी.
आणि होय, ही कशी उचलून आणली काय? ऊन इतकं वाढलंय ना, खूप वाढलंय ऊन.
दोन आणलेला मी.
2 वाजले, आणखीन काही आलेच नाही. झाडांची अवस्था बघा. संध्याकाळी घालू आपण पाणी. गारगार वाटते परुबाईला. झोपा, बाबा आल्यानंतर येते झोपायला.
हा.
खिडकी लावू का आई?
लाव लाव खायचं.
सध्या ना चिक्कू भरपूर आहेत. मग मी काय करते, पाडायला आलेले चिक्कू ठेवायचं, पिकलेले चिक्कू काढायचं. दुपार जेवण वगैरे झाले, 2-2:30च्या दरम्यान ज्यूस करायचं मी तर चालूच केले. तर प्युअर दुधातलंच करत होते. तर एका ताईनं म्हणलं की अश्विनी दूध न घातलं तर पण चालतंय, पाण्याचं प्रमाण आणि बर्फ घालायचं. तरी पण मी काय करते, <laughs> वाटी अर्धी वाटी त्याच्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करते आणि छान लागते. आणि पहिल्या दिवशी कोणाला म्हणजे आवडते का नाही म्हणून थोडं केलेलं, कारण की मलाच आवडत नव्हतं, मी पित नव्हते म्हणून मुली पित नव्हत्या. तर हे बघा चिक्कूचं पूर्ण गर काढून घेतले. तर त्यातले काही चिक्कू ना पिकल्यागत वाटले, तर 2-3 असे कच्चे निघाले, काही हरकत नाही. आपले गंगू संगू अगदी आवडीने चिक्कू खातात. तर चिक्कू खूप गोड आहेत. तर म्हणजे साखर जेवढं पाहिजे तेवढं मी साखर घेतले आणि वेलायची पूड टाकले आणि दुधामध्ये ना थोडीशी साय होती, मुद्दाम थोडंसं मलाई मी टाकले. खरंच ना टेस्ट त्याच्यामुळे इतकी छान आली होती. आणि कधीही जेव्हा ना चिक्कूचं तुम्ही आता घरामध्ये जर जेव्हा ज्यूस करताना अजिबात ना त्याला गाळायचं नाही, थोडं थोडं जे गर राहिलेलं असते ना ते गर ना चावून खायला इतकं भारी वाटत होतं ना, मला असं वाटतं जणू काय मी मावाच खाते काय. खूप छान असं फ्लेवर आलेलं होतं आणि सगळ्याला आवडलं होतं. तर चौघांना केलं, ह्यांना विचारलं, हे नाही म्हणले, कारण की हे खूप उशीर आले, ह्यांची जेवणं पण खूप उशीर झाले, 2:30-3 वाजले होते. मळ्यात न्यायला पण ह्यांना खूप उशीर झालं होतं. सईपरी मस्तपैकी TV लावलेल्या होत्या, आई त्यांच्या बेडरूममध्ये कूलर खालीच पेत होत्या. तर छान चिकूचा ज्यूसचा आनंद.
ये ना.
तो अजून हातपाय धुतला नाही आणि यात्रेला कसं जाणार आहे? हातपाय कोण धुवायचं झोपून उठल्यावर?
अरे अरे,
कुठे नाही आला दीदीला तू?
खेळायला.
काय खेळायचं आहे?
सांग तर काय खेळायचं?
हा,
अरे सांग तर.
काय खेळायचं सांग की.
दोघात नाही खेळता येत. दीदीला घेऊन जाऊ.
<laughs>
विहान थांब थांब, आपण जाऊया घरी. आगाई.
किती जोर लावून वाढतंय बघ. संध्याकाळचे 6 वाजलेत आणि आज दिवसभर इतकं प्रचंड ऊन होतं ना, भरपूर असं ऊन. आणि हे बघा सध्या असं आभाळ दाटलं गेलंय आणि उशीर झालं, लाईटच नाही. कारण की बघा दररोज जरी झाडांना पाणी घातलं, हे बघा झाडांची अवस्था अशी झाली. इथली जरा बरी तरी यांना थोडंसं पाणी मिळतं तरी, जसं की आपल्या नळाचं नदीचं मिळतं. पण पुढच्या बागेची पण तुम्हाला अवस्था दाखवते. म्हटलं आता दुपारी किंवा सकाळी 9लाच भरपूर ऊन पडते आणि सकाळ सकाळी पाणी घालावं म्हटलं की कामं असतात. 9च्या पुढं जरा थोडा वेळ असतं, त्यावेळेस पाणी घालायला झाडाला म्हटलं की भरपूर असं ऊन. मग काय होतं, खालची जमीन पण तापलेली असते, वरून पण ऊन, मग उष्णतेने झाडं जळू शकतात ना. त्यामुळं बघा किती उशीर झालं मी तर पाणी घालूनच कामाला सुरुवात करावं म्हटलं, लाईट का येईना. आणि साईपरी उशीर तयार होऊन बसले, यात्रेला जाऊ का नको जाऊ का नको चाललंय. त्यांना म्हटलं ऊन पण खूप आहे, उष्णता खूप आहे, वाटलंच बाबा आल्यानंतर जा म्हटलं का, तर ऊन पण आहे आणि सोबत पण तिच्या होईल. सई पण आज नाही. या वर्षी ना उन्हामुळं हे बघा पक्षी खाऊन तर टाकले टाकले, जांभळांची वाढ पण झाली नाही आणि जांभळं निम्म्याला निम्मं झडलेलं आहे. तर तुम्हाला सगळं खाली जे दिसते छोटे छोटे जांभळं दिसते, तर पूर्ण झाडापैकी निम्मं तरी जांभळं झडलेत बघा. इतकं नुकसान झालं आहे ह्या वर्षी, भरपूर असं नुकसान झालं आहे आपल्या जांभळाचं. तर गेल्या वर्षी ना इतके खाल्लेलो, खूप खाल्लेलो. आणि झाडांची अवस्था दाखवते तुम्हाला. आणि झाडांची अवस्था एका दिवसाआड तरी पाणी असतंच असतं. हे बघा पूर्ण झाडं सुकलं गेलेले आहेत, इतकं जबरदस्त असं ऊन आहे. तर आता मला वाटत नाही लाईट येईल आणि पाणी घालायचं होईल, त्यामुळे मी आता उद्याच पाणी घालणार आहे. हे बघा, सगळं मानं टाकले. तर इतके बेकार असं ऊन पडलेलं आहे, इतकं बेकार अवस्था झाली आहे ह्या झाडाची. आणि आपली तुळस मात्र चांगली भरली आहे. हे बघा.
तर का नाही गुलाबजामुनचं असं प्रिमिक्स आणलेलं आहे. तर एका पॉकेटमध्ये 38 गुलाबजामुन होतील म्हणून असं सांगितलंय. म्हटलं चला, तर कापण्या वगैरे होते आपल्या गोडामध्ये यात्रेच्या पिरियडमध्ये. तर म्हटलं चला काहीतरी ना दुपारचं काय खाऊच वाटे ना, म्हटलं गुलाबजामुनचं प्रिमिक्स आणलं होतं. तर काय नाही, अगदी फक्त ह्याला ना पाणी घालून मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. तर हे बघा एका पाकिटचं तेवढंच करणार. तर असे मी 2-3 पाकिट आणले, जस जसं आपल्याला खाऊ वाटेल तस तसं बनवायला येईल म्हटलं. हे बघा कोण दुधात पण मळतंय पण पाण्यात पण मळतात. तर मी तर म्हणते अगदी पाण्यात परफेक्ट असं आहे हे. तर हे बघा असं मळून घेणार आणि एका बाजूला लगेच पाक पण ठेवून घेते. काय झालं मग, कोण आहे की नाही सोबत यात्रेला? यात्रेला सोबत काय दररोज ज्यूस पिते? दुपारी ज्यूस करून दिलतच की तुला चिक्कूचा. आ
तेव्हा म्हणले आता काय मी यात्रेतला ज्यूस पित नाही म्हणून.
हा कशाचा पेलता काल?
पायनॅपल.
पायनॅपलचा. आणि एका ताईना आणि तर ताई होता पाटील, त्यांनी विचारलेलं कानातल्याला नेमकं झालं होतं तर काय, तर काय नाही, रिपेरी करून मिळालं हाय असं, नाही तर 8-10 हजार सहज गेले असते काल. आणि हे ह्या कानातल्याला हे जे वरचं राजा हिंदुस्थानी घेतले त्या कानातल्याला बरोबर ना मला 8,500 म्हणजे त्याची किंमत होती. मोड तोड काय काय केलं आणि वरचे थोडे पैसे दिले, तर मोडच माझी झाली भरपूर आणि वरती मी 2300 रुपये दिले. तर चला ह्याला चांगलं सॉफ्ट असं मी कोण भेटते का सोबत मग जावा सगळेच, काय सोनू.
हा.
तर एक पॉकेट मला खूप कमी वाटायला लागलं म्हणून म्हटलं हे बघा दुसरं पॉकेट पण मी फोडून घेतले. तर एवढे आपले गुलाबजामुन होते तर. आणि एवढंच खबरदारी घ्यायची. पीठ मात्र अगदी आपण भाकरीला कसं मळून मळून सॉफ्ट करतो ना सेम त्याच पद्धतीचं करायचंय. आणि सईपरी मदत करणार आहेत मला जायच्या अगोदर.
हा.
वारा कावदान सुटायला जरा असं जर झालंय वेळ तर झालंय, वारा कावदान सुटलं तर कॅन्सल. हा दाखवू यात्रा सगळ्यांना गावात जाऊन सुनू.
हा. हा.
हा सई जर गेली तर जरा काय काय एक एक दुकान झालं.
बाबांसोबत जर गेली तर मी दाखवते.
आता उद्याचे एक दिवस, परवा दिवशी पालखी असते, पालखीला मेन यात्रा. आणि किती आहे का 2 दिवस असते ते दुकानात.
हा.
आणि सईचा बड्डे. आणि इथं यंत्रणा लावल्या कामाला, छोट्याच करा म्हणजे परत तळे. हा बस बस बस, तळे गेले मोठे होते तर.
तुझे मोठे झाले ते.
तळे गेले मोठे होते. वारं कावदान सुटायला चालू झालं वारं. चला तोच तर मी पाक आणि तेल गरम करायला ठेवू का?
पालखी होती. हा.
चला एक समान.
एक
हा सईचा बड्डे 2 दिवस पुढं आहे ना, त्यामुळे आदल्या दिवशीच धुतलंय धुतले धुतले धुतले,
हात धुतला का तू?
उठले की.
हँडवॉश करून तयार होऊन राण्या बसले तर यात्रेसाठी जायला. 2 वाटी ना हे बघा साखर घेतले, तर त्याच्यामध्ये वेलदोडे टाकले आणि एक ग्लास पाणी ओतले आणि याला गॅसवरती ठेवणार आहे मी आता पाक करायला. आणि एका बाजूला ना तळायला पण तेल ठेवणार आहे. आणि इकडं बच्चे कंपनी म्हणजे चांगलं करायला लागले. तर आज पिठाचा डब्बा वगैरे घासून घेतलाय सकाळीच. तर ही दुपारची ज्यूसची ही भांडी म्हटलं आता पिठंही भरायचं आहे, तर सगळं एका बाजूला ठेवलं. ह्यांच्यामुळे थोडंसं पटापटा होणार आहे माझं.
तिकडं ना पाक तयार होतंय, इकडं तेल ठेवले आणि इकडं सईचं शिकवणं चालू आहे काहीतरी वाक्य असं शिकवत जा, मोठ्या बहिणीचा फायदा होतो. हं? तर तेव्हा किती छान गोळे करतात, एकदम मस्त. सईपरी गोळे करल्यापासून मी तर सोडूनच दिले. तर त्या नसतील तर करते, जर नसेल तर मीच करते, नाही तर तेच करते दोघं. तर हे बघा अगदी मस्त असं पोरीने वळून दिले. तर एकदम मंद आचेवरती माझं ना गुलाबजामुन तळायचं चालेल. तर चला हे सगळं तळलं का मग तुम्हाला मी दाखवते. आधी पटापट पटापट तळून घेते. लय गरज आहे पदराची म्हणते आई, पदर काढ पहिलं काम करता करता. आणि इथं पाकामध्ये ना पूर्ण गुलाबजामुन मी याच्यामध्ये मिक्स केले. आणि वंशिका पण माझ्या जावेची मुलगी आल्या आणि सगळे यात्रेला चाललेत खेळण्यासाठी आणि थोडीफार खरेदी करण्यासाठी. हे बघा गुलाबजामुन पूर्ण मिक्स केले. तर लय झालं, 5 मिनटं झाले असतील मिक्स करून, तर एक 10 मिनटं तर लागतील. हे बघा हळूहळू आपले गुलाबजामुन मुरायला लागले. तर हे बघा, तर जास्त ढवळाढवळ करणार नाही मी, तर अशाच पद्धतीने ना झाकून ठेवेन. कसं झालंय टेस्ट सांग मला. तुझ्या मैत्रिणी येणार होत्या ना यात्रेला, मग आल नाही तर
तिथनच.
तिकडे येणार आहे. परी या की परी, अ साई तुला का टेस्ट करून बघते काय तस. लय खेळू नको, पाय दुखायले तरी. फाड चल त्यांचं जम्पिंग जपांगचं मॅट.
बघ की अगं किती चांगलं.
ए परू, परू तुला देऊ का?
अगं सई, मला पण ज्या जम्पिंगच्या.
अरे तुला इथे चमचा घे फक्त. तुम्हाला कसं बसू देतात तुम्ही एवढ्या मोठ्या मुलींना?
अगं गाव की. नाही, सांगोलमध्ये कसं करतो ते तर नाही करत.
हा गावात उड्या मारा म्हणते ते.
त्यांना पैसे भेटतात की बाकी त्यांना.
लय छान झालं का वंशिका? न मुरता न मुरता
गरम होय. लगेच कसं बोलतो.
मग आता गरम गरम टाकले, मग आता तुम्हाला खाण्यासाठी, तुम्हाला खाण्यासाठी.
गरम गरमच चांगलं लागतं. मोडण्यासाठी का? अरे हाय मी हाय.
वारं पण सुटलंय. ए तू जात नाही का यात्रेला?
कुठं?
त्यांनी जम्पिंग जम्पिंग खेळायला चाललंय की, जम्पिंग जम्पिंग खेळायला जे गावात जत्रेत.
कुठं? चाललंय.
हा मोठा पाळणा, छोटा पाळणा, गाडीचा पाळणा नाही ना?
हा आई, तात्या म्हणलं त्यांना नाही नेणार. नाही.
मग तू नको बाबा, मग तुला नको म्हणल्या तात्या. मग ए, तुम्ही जावा पटकन जावा, विहान मागं लागतंय.
हा.
इकडनं ह्या दारात पळून जावा. कुठल्या दारात ना? ए बाबा अहो घेत नाही याच्यातनं. बाबांना चहा घ्या ना पाठव.
उषा आहेत ना? अगं आई, तू तात्या तात्या करत गेलाय की.
हो. ओके देऊ ना एक आजीला, पप्पांना, बाबा.
अगं मला झालं तू.
आजी बशी लागते. असू दे जरा बाबरा.
लय कोण झालं.
काय ग चांगलं झालंय?
झाले की. आई कोण झालं?
एक अजून एक घेऊन जा. हा
तू पाक जास्त भेटला असेल तुला.
नाही
हा, एवढा
नाही दिला, कारण मी पाक का दिला माहिती का तुम्हाला? तुम्हाला पाक दिला तर मग बाकीचं मुरणार कसं? म्हणून.
तसं पण आम्ही खातच नाही पाक.
हा
बशी बाबांना बशी दे.
भांड्यात भांड्यात.
यात्रा चाललेत, त्यांना जाऊ दे. तू नको तर त्यांना जाऊ दे यात्रेला आता. हा, नुसतं वाढून येते, नुसतं वाढून येते. जायचं का तू यात्रेला? मग जा, मग जा, तात्यांना घे, चल चल.
तुम्ही दोघे म्हणून बसले.
हा, बसा बसा. <laughs> ए, येतोय काय मग? जातो काय का? ह्याला परत सोडता का लगेच? व ये ये, तुला ज्यूस पाजून काका सोडतेत अजून.
जाऊन येणार का माझ्याकडे?
या या.
माझ्या संग येणार माघारी?
ओक, लगेच काकांबरोबर ज्यूस प्यायचं आणि यायचं. ज्यूस प्यायचं आणि लगेच माघार यायचं.
माझ्या संग यायचं माघारी हा?
काका बरोबर एक नंबर.
हा.
बसतोय, सवय त्याला.
चप्पल चप्पल चप्पल
ए, सगळे इकडे बघा. ए, इकडे बघा.
सावकाश जावा.
ए विहान, इकडे बघ की. ओ काका, इकडे बघा की. यात्रेनिमित्त घरी येणं जाणं खूप चालू आहे आपल्या हातात. चुलत ननंदबाई आले त्या भेटायला. म्हटलं चला, गरम गरम गुलाबजामुन तयार चालत, तर आपण गुलाबजामुन आईंना आणि त्यांना खायला दिलं आणि पोरांना पण घालवलं यात्रेसाठी. तर हे आहे बघा, सकाळचं 9 वाजताचं शूट आहे. आपल्या मंदिराच्या समोरचं बघा वातावरण असं आहे सध्या तरी. तर ही शासक काठी आहे, अगदी मानाची ही काठी आहे. त्याला खूप म्हणजे असं म्हणजे मंदिराच्या एकदम मध्यभागी उभी करावी लागते. त्याला काय खांदून किंवा पुरून वगैरे करत नाही, तर अगदी अंतरा ही काठी बसवली असते आणि त्याला इतकी भारी लाइटिंग असते ना, खूप रात्रीच्या वेळी इतकी आकर्षक दिसते ना ही काठी. आणि अगदी मानाची काठी आहे, तर त्याला बरंच काय काय लावलेलं असतंय. तर कळसावरती पण दोन काका चढलेले आहेत, तर त्यांचं बघा मोठा झेंडा लावायचं चालू आहे आणि यात्रा येईल तसं लाइटिंग पण नवनवीन करायचं काम चालू आहे. तर अष्टमीपासून 5 दिवस आपली यात्रा असते आणि दररोज सकाळ संध्याकाळ सबीन असतो. सकाळी तर जायचं होत नाही आणि काल पण जायचं झालं नाही. तर म्हटलं चला पटापट स्वयंपाक करावं आणि बाहेर वारं पण खूप सुटलंय, चूल पेटवता येत नाही. म्हटलं चला पटकन इथंच भाकरी भाजी बनवावं आणि सबीना बघायला जायचं. तर आज आई पण येणार आहे सोबत. चला तर पटापट स्वयंपाक आवरून ना सबीनासाठी निघायचंय. असं हे सईपरी पुढेच गेले तर त्यामुळे गावातल्या आईच्या घरी आले. तर म्हटलं चला बोलावं. घरातलं इतकी घाई घाई झाली की सबीना पुढे जातोय का म्हणून पटकन तयार होऊन मी आई आलोय. तर आता स्टार्ट झालेलं आहे सबीना वगैरे, बरेच लोक येतात आणि छान वाटते. आज सबीनाचा बघा तिसरा दिवस आहे. तर काल पण यायचं झालं नाही, तुम्हाला मगाशीच बोलले. चला आता जाऊन आपण बघूया, सबीना दारात येऊन दिसते आईच्या.
करताय तिथं. एकदम बघण्यासारखं.
सबीना म्हणजे बघा, हे बघा, पायघड्या गुरवांसाठी आणि मानकऱ्यांसाठी असतं. जस जसं पुढं जातील मानकरी गुरव तस तसं पायघड्या घालण्याचं सुद्धा ना प्रत्येकाला वेगवेगळं काम आहे. म्हणजे प्रत्येक लोकांच्या काहीतरी काय मान पद्धती आहेत. खरंच सबीना बघण्यासारखं आणि अगदी करमण्यासारखं आहे. घरी येताही वाटत नाही. रात्री 8:30ला चालू होतं ते 11:30ला देवळात जातो. तर अशा पद्धतीचा आजचा ब्लॉग होता.